नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा, त्या संवादामध्ये स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, तणनाशकांचा वापर नेमका कसा करावा, थ्रिप्ससाठीचा त्याचा कसा फायदा होऊ जातो, तण नियंत्रण कधी कसं करावं आणि तण नियंत्रणाबरोबरच आपण कीड नियंत्रणही कसं करावं ह्या विषयावर मी आपल्याशी आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आपण हे सगळं पर्सनली ॲपमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ॲपही घ्या, यश ॲग्रो नावानं ॲप स्टोअरमध्ये तुम्हाला ते ॲपही मिळून जाईल. बागायतदार बंधूंनो, छाटणीच्या अगोदर तण नियंत्रण ह्या विषयावर आपण संवाद साधतोय. छाटणीच्या अगोदर आपण तण नियंत्रण केलं, हलकी मशागत केली, बागेला मोठं फ्लड पाणी दिलं, बागेत शेणखत किंवा जी माती तपासून जी खताची छोटीशी मात्रा आली ती मात्रा दिली, बोत थोडेसे हलवले आणि आपण बागेची छाटणी घेतली, बागेला पाणी दिलं, बागेत थोडंसं तण वाढलं. छाटणीच्या नंतर किमान वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान बागेत स्पर्शजन्य तणनाशकांचा वापर केला तरी चालेल. जे जाड म्हणजे बहुवार्षिक तण आहेत, हळाळी असेल, लवाळे असेल, अशा बागायतदारांनी मात्र तिथं ग्लायफोसेटचा वापर केला तरी चालेल. पण काळजी घ्या, तणनाशक ठेवताना सुद्धा वेगळ्या बाजूला ठेवा, पिवळी बाटली तांबडी बाटली असा अजिबात प्रकार करू नका. त्याला सेपरेट एखाद्या कपाटात ठेवा, कुलूप लावून ठेवा. तणनाशक इतर औषधांच्या बरोबर मिसळून ठेवू नका आणि चुकून एखाद्या वेळी अडचण होण्याची शक्यता असते, एखाद्या वेळी ते चुकून मिसळलं जाऊ शकते, यासाठी तेवढी काळजी घ्या. जर बहुवार्षिक तण जर बागेत नसतील तर मात्र पॅरामॅक्वाट क्लोराईड किंवा स्वीप पॉवर म्हणजे जे स्पर्शजन्य तणनाशक आहेत ह्यांचा वापर करा. ह्याचा वापर करताना मात्र जे पाणी आपण फवारणीला घेतोय त्या पाण्याचा पीएच हा पाच ते साडेपाच असावा. यासाठी फॉस्फरिक ऍसिड टाकून पाण्याचा पीएच कमी करून घ्या. त्यात सुपर स्पेडर स्पेसर किंवा साधं वायस्टिक टाकलं तरी चालेल, पण ते टाका, कारण ते तणनाशक असं आहे स्पर्शजन्य, जिथं पसरत जाईल तिथं ते वेलीतल्या क्लोरोफिल जाळेल आणि ती तणनाशक तण जळून जाईल. लक्षात आलं? ह्यासाठी तण नियंत्रण करताना पहिल्या पंचवीस दिवसापर्यंत बाग आपली स्वच्छ पाहिजे किंवा पंचवीसाव्या दिवशी तरी किमान बागेत तणनाशक मारलेलं असलं पाहिजे. तिथून पुढं मात्र साठ दिवस होईपर्यंत बागेत आपल्याला तण तणनाशक मारायचं नाही आहे, कारण ह्याच काळात पुन्हा थ्रिप्स भरपूर वाढत असतो. वर आपण बागेला थ्रिप्सचे स्प्रे देत असतो. वर स्प्रे बागेला दिले की वरचा जो थ्रिप्स आहे तो स्वतःचे जीव वाटवण्यासाठी खालच्या तणावर वाढतो आणि तो खालच्या तणावर वाढलेला, खालच्या तणावर खाली जर तण असेल तर तिथं तो खाईल आणि तो तिथं खाली जगेल, वर आपल्याला त्रास देणार नाही आहे. त्याला कोणीकडे तरी खायला मिळालं, विषय संपला. आलं लक्षात? साठ दिवसानंतर मात्र आपल्याला तण नियंत्रण पुन्हा करायचं आहे. ते कसं करायचं त्यावेळी मी आपल्याशी पुन्हा चर्चा करण्याचा प्रयत्न करेन. पण बागेतल्या पहिल्या पंचवीस दिवसापर्यंत मात्र बाग स्वच्छ आणि तण विरहित असली पाहिजे, एवढी काळजी मात्र घ्यायला पाहिजे. तणनाशक वापरताना अत्यंत चांगली काळजी घ्या. गमबूट वापरा, हँडग्लोव्ज वापरा, कोणत्याही त्वचेवर पडणार नाही याची काळजी घ्या. सगळीच कीटकनाशके किंवा बुरशीनाशक वापरताना अशी काळजी घ्यायलाच पाहिजे. बागायतदार मित्रांनो, मी जे आत्ता आपणाशी संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मी पुन्हा एकदा विनंती करेन की कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करा. गहू हायब्रिडच्या खर्चात इतक्या कमी खर्चात द्राक्ष शेती येऊ शकते. एप्रिल छाटणीचा आपला चार्ट हा साडेनऊ हजाराचा आहे. कितीतरी बागायतदार हा खर्च फक्त साडेपाच ते सहा हजारपर्यंत इतक्या खाली दरात आणतात. स्प्रे कोणते कसे घ्यावेत ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.